नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मासेट या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख सतरा सप्टे सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो आज पण आवक कमीच आहे. आज बऱ्याच प्रमाणात कमी आवक आहे मित्रांनो. पहिल्या शेडमध्ये जी पिकअपची आहे ती फक्त एकच लाईन इतकी आवक आहे, तुम्ही बघू शकता इतकीच लाईन आहे. आणि इकडे ट्रॅक्टरच्या दोन लाईन आहेत दुसऱ्या शेडमध्ये, बाकी उर्वरित जी ग्राउंडवरती दोन लाईनी म्हणजे एक शेडचे कमीत कमी मित्रांनो फक्त दोन ते अडीच शेड भरेल इतकीच आजची आवक आहे. तीनशे साडेतीनशे नागांमध्ये आवक असेल. आवक मोठ्या प्रमाणात कमी झाली मित्रांनो गेल्या आठवड्याच्या गेल्या महिन्याच्या तुलनेत. बाजारभावाची काय परिस्थिती मित्रांनो ती जाणून घेऊ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीचे सर्व बाजारभाव तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे, ट्रॅक्टर आणि पिकअपचे. तर मित्रांनो व्हिडिओ स्किप न करता बघा. पहिले सहा मिनिटं आपला ट्रॅक्टरचा व्हिडिओ राहणार आहे, नंतर सहा मिनिटाचा तुम्हाला पिकअपचा व्हिडिओ बघायला मिळणार आहे. तर आजचे बाजारभावाची परिस्थिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलला फार्मासेटला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, बांगलादेशची एक आपल्याला बातमी आली का तेथील जे आपले व्यापारी त्यांनी परत एक मा म्हणजे मांग केली का, मागितलंय का आम्हाला I P परवाने जे आहे ते आमच्या I P परवाने परत द्या, आम्हाला आयात करायची कांद्याला परवानगी द्या आयात करण्यासाठी. कारण तेथील जो कांदा बाजारभाव आहे तो टक्कामध्ये जवळपास पासष्ट ते सत्तर रुपये सत्तर टक्क्यापर्यंत गेला आहे. म्हणजे बाजारभाव अजून वाढण्याचे चान्सेस तिथले स्थानिक जो माल आहे मित्रांनो ते स्थानिक मालाचे बाजारभाव अजून पण सत्तर ऐंशी ते शंभर टक्क्यापर्यंत जाण्याची शक्यता आहे. तर त्याच्यासाठी तेथील जे व्यापारी स्थानिक व्यापाऱ्यांनी तेथील मांग केली का आमचे परवाने I P परवाने आम्हाला परत द्या आणि जे सिंडिकेट जी जो होता ते सिंडिकेट तोडून टाका, म्हणजे जे पूर्व पूर्वपद जे चालू होतं त्या पद्धतीने आम्हाला I P परवाने द्या, जेणेकरून येथील पण आपल्याला महाराष्ट्रामधील कांदा आहे मित्रांनो, का महाराष्ट्रामधील कांद्याला बरू बऱ्याच प्रमाणात मोठी घट आली, म्हणजे नुकसान होऊ राहिले शेतकऱ्यांचं पण, म्हणजे जे लागत आहे जेवढा खर्च होईल तो खर्च सुद्धा निघून नाही राहिला. अशा पद्धतीने जे काम चालू आहे तेथील सरकारचं, त्यांनी लवकरात लवकर अशी मा तेथील स्थानिक व्यापाऱ्यांनी मांग केली त्या सरकारकडे. तर बघूया आता पुढील आठवड्यात जर आपल्याला बघायला मिळालं तर बघायला मिळेल मित्रांनो, बाजारभावाची परिस्थिती सुधारण्याचे चान्सेस आहे. तर बघूया ते बांगलादेश बॉर्डर जेव्हा खुली होईल परत I P परवाने त्यांना भेटतील तर तेव्हा बाजारभावात नक्कीच बदल पडेल मित्रांनो. आपल्या अशाच नवनवीन माहितीसाठी फॉलो करा आपल्या फार्मासेटला. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेणार आहे. आजची काय परिस्थिती मित्रांनो, बा आवकेत घट आहे, आवक कमी मित्रांनो. बाजारभावाची परिस्थिती कशी आहे ती तुम्हाला बघायला मिळेल पुढील पाच ते दहा मिनिटामध्ये. पुढील सहा मिनिटं हे ट्रॅक्टरचा व्हिडिओ राहील मित्रांनो, त्याच्यामध्ये तुम्हाला टॉप क्वालिटी, मीडियम क्वालिटी आणि सरासरी कांदा बाजारभाव बघायला मिळेल. त्याच्यानंतर सहा मिनिटाचा पिकअपचा आहे, पिकअपमधील पण टॉप क्वालिटी, मीडियम क्वालिटी आणि सरासरीचे कांदा बाजारभाव बघायला मिळणार आहे. चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव क्वालिटीनुसार. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मीडियम साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम साईज चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे, ॲव्हरेज कलर, ॲव्हरेज माल. एक हजार पन्नास रुपये, साडे दहा रुपये गेला, एक हजार पन्नास रुपये. उंबरखेड का काय भाऊ?
नव्वद. बर, एक हजार नव्वद. आठशे नव्वद रुपये. गोल्टा क्वालिटी मित्रांनो, आठशे नव्वद रुपये. क्वालिटी बघू शकता, eight hundred ninety rupees. Pimpalgaon Baswant. एक हजार रुपये. चौसळे का? बरं, एक हजार रुपये ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, मीडियम साईजमध्ये चौसळेचा कांदा. दादा काय भाव गेलो? एक हजार एकसष्ट रुपये, one thousand sixty one rupees. Medium साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. चाळीस ते पन्नास पर्यंत साईज आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, चाळीस पन्नास पंचावन्न. एक हजार एकसष्ट. चिंचगड का दादा? एक हजार तेरा रुपये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. थोडासा डागी माल आहे याच्यामध्ये. एक हजार तेरा रुपये कांदा, क्वालिटी बघू शकता. ॲव्हरेज कांदा आहे, एक हजार तेरा. डोकले साहेब किती गेले आज?
याला लावले आठशे पंचवीस रुपये.
फक्त चाळी फोडली का?
हो,
बरं, चाळी फोडली का?
जाळी फोडून टाकली.
हा ना, कस काय चोपडा निघाला काय जास्त?
तो आपला निघाला निम्याला निम निघू राहिलं.
अवघड परिस्थिती.
परिस्थिती अवघड झाली.
मार्केट वाढेल का नाही?
अवघड आहे.
अवघड परिस्थिती.
काय त्या समाधान राव.
मग आता त्याला काही विलाज नाही.
एक हजार पन्नास.
एक हजार पन्नास रुपये दोंडगाव वाडीचा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी, एक हजार पन्नास रुपये. किती गेले रे दादा?
नऊशे ऐंशी.
नऊशे ऐंशी रुपये. नऊशे ऐंशी रुपये मित्रांनो, गावठी माल आहे चौसळ्याचा. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्येच आहे, ॲव्हरेज कलर ॲव्हरेज क्वालिटी. मोठा माल संपला का सगळा? काय अजून संपला? बर, डबल पत्ती काय भाव गेले रे दादा? चौदाशे एक रुपये. ठीक आहे, चौदाशे एक रुपये. क्वालिटी मित्रांनो, आजची पावती सतरा तारीख आहे. कुठले दादा कांदे कुठले आपले?
वरचे तिरळ.
कळवण. ठीक आहे, तिरळचा आहे कांदा आहे मित्रांनो, चौदाशे एक रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे कांद्याला. ठीक, साडे नऊशे रुपये मित्रांनो, नऊशे बावन्न रुपये झाला. गोल्टा क्वालिटी, क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा कांदे? बर, एक हजार पंच्याहत्तर रुपये कांदा क्वालिटी मित्रांनो, चाळीस पन्नास प्लस साईज आहे कांद्याची, एक हजार पंच्याहत्तर रुपये. कुंभारी का? बर, एक हजार पंच्याहत्तर रुपये. अकरा पस्तीस रुपये. कुठले?
अकरा दावाचाडी.
कुंभारी दावचडी. बर, अकराशे पस्तीस रुपये, एक हजार एकशे पस्तीस. मित्रांनो खाद आहे, क्वालिटी बघू शकता खाद्याची. काय भाव गेली दादा आज? भाडं निघेल का तुमचं?
काय भाडं येतं का नाही काय सांग.
ठीक आहे, एकशे नव्वद रुपये गेली मित्रांनो खाद. कुठले दादा? एक हजार पंच्याहत्तर रुपये, पावणे अकरा रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा?
पिंपळणार आहे.
पिंपळनेरचे कांदे. ठीक आहे, याच्या आधी विकले काय कांदे?
हो.
काय भाव जायचे आधी?
तेराशे चौदाशे.
हा ना, ठीक आहे. एक हजार सत्तर रुपये, एक हजार सत्तर रुपये. ठीक. हो सर, मी किती गेला मावल्या? आपला आहे का? तेराशे सव्वीस रुपये. डबल पत्तीमध्ये मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो, क्वालिटी चांगली, क्वालिटी बघू शकता कांद्याची. तेराशे सव्वीस रुपये, सव्वा तेरा. वावी बियाणं कोणतं याचं? घरगुती बियाणं. ठीक.
दादा, किती गेला आज?
एक हजार.
एक हजार पुरा. ठीक आहे, एक हजार एकोणऐंशी ना, एक हजार एकोणऐंशी रुपये. कुंभारीचे कांदे मित्रांनो, एक हजार एकोणऐंशी रुपये. माऊली, किती गेले हो? एक हजार पंचवीस रुपये. कुठला आहे कांदा? वलखेडचा कांदा आहे, एक हजार पंचवीस रुपये. ॲव्हरेज क्वालिटी, क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये एक हजार पंचवीस. किती गेले माऊली? अकराशे. कुठला आहे कांदा? बरं, अकराशे रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, वन थाउजंड वन हंड्रेड, अकराशे रुपये. ठीक. किती गेले माऊली?
एक हजार नव्वद.
एक हजार नव्वद रुपये. कुठले कांदे?
शिंदे दिगर.
शिंदे दिगरचे कांदे एक हजार नव्वद रुपये. कांदा क्वालिटी मित्रांनो, गावठी काला आहे, कांदा आहे शिंदे दिगर. ठीक. काय बघायला माऊली? तेराशे नव्वद रुपये. कुठला आहे? साठ आहे ना? तेराशे साठ. ठीक आहे, तेराशे साठ रुपये, एक हजार तीनशे साठ. सुपर क्वालिटी, डबल पत्तीमध्ये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, कलरमध्ये साईज चांगली कांद्याला. बियाणं कोणते माऊली?
हे प्लॅटिनम.
प्लॅटिनमचं आहे. ठीक आहे, सगळा कांदा असाच आहे. बरं, आठशे चाळीस रुपये. ठीक. कुठले? सुकापूरचा कांदा आहे मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुकापूरचा आहे. साईज बघू शकता, मीडियम साईज मध्ये गावठी माल.
काय रे भाई, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
आपल्या चॅनलचं नाव सांग.
काय चॅनल?
farm asset Karan Nikhade.
काय?
Farm asset.
किरण निखाडे.
हा हा ना? <laughs> किती गेले रे दादा?
चौदाशे.
चौदाशे दोन रुपये. कुठले कांदे? सुकापूरचे कांदे आहेत, चौदाशे दोन रुपये. सातशे साठ रुपये गोल्टी मित्रांनो, सातशे साठ रुपये. कुठली दादा? शिरसगाव. मित्रांनो, सुपर क्वालिटी हायेस्ट रेटमध्ये कांदा. क्वालिटी बघू शकता, बियाण्याला गेला हा कांदा. क्वालिटी बघू शकता कांदे, सुपर क्वालिटीचा कांदा आहे, साईज, कलर. कुठला आहे दादा कांदा? शेतकरी कुठे? माऊली, किती गेला? चोवीसशे रुपये मित्रांनो, सतरा तारीख आहे आजचे, चोवीसशे रुपये. क्वाल कांदा क्वालिटी बघू शकता. कुठला आहे माऊली कांदा? कुठला?
वन वन.
वनराचं. बियाणं कोणतं यायचं?
बिया नाही, घरचंच आहे आपलं.
घरगुती. सगळा कांदा असाच आहे का टोटल?
हो, सगळं.
ठीक आहे, चोवीसशे रुपये गेलाय मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, टू थाउजंड फोर हंड्रेड. काय भाव गेला माऊली हा? चौदाशे रुपये. कुठला आहे कांदा?
होणार आहे.
वनाऱ्याचा कांदा आहे मित्रांनो हा पण, चौदाशे रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, गावठी कांदा आहे. ठीक आहे. नमस्कार माऊली, तुमचा किती गेला?
नमस्कार.
हाय, हा कोणता आहे?
चौदाशे. हा, तोच ना मग चौदाशे.
हा चौदाशे गेला का? हा हा दुसराच आहे का?
हा, नाही म्हणजे एकच गावचेच आम्ही.
बर बरं, चौदाशे गेला आपण, चौदाशे. वनारे का?
हा, होणार.
बियाणं कोणतं आहे माऊली आपलं?
हा, गावठीचे.
गावठी बियाणं आहे. ठीक. किती टक्के कांदा शिल्लक आहे अजून?
तरी पंधरा सोळा ट्रॅक्टर आहे.
बरं, ठीक आहे. मित्रांनो, पिकअपच्या दुसऱ्या लाईनीचे निलाव चालू झाले. पहिली लाईन नव्हतीच मित्रांनो, थोडेसे चार पाच ते दहा नगांची लाईन होती आणि दुसऱ्या लाईनीपासून आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. क्वालिटीचे सर्व बाजार तुमच्यापर्यंत येतील, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काय बघले दादा?
अकराशे पंचवीस.
अकरा पंचवीस. कुठला कांदा आहे? चांदोरीचा कांदा आहे, अकराशे पंचवीस रुपये, सव्वा अकरा. कांदा क्वालिटी मीडियम साईज मध्ये.
नऊशे नव्वद रुपये. कांदा क्वालिटी ॲव्हरेज कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. नऊशे नव्वद रुपये. कुठले दादा कांदे?
उपयोग
शेतेगा. किती गेला दादा?
नऊशे नव्वद. नऊशे नव्वद.
नऊशे नव्वद रुपये. हा पण नऊशे नव्वद ॲव्हरेज क्वालिटी. अकराशे अकरा. कुठला कांदा आहे?
पंचकेश्वर.
पचकेश्वरचा कांदा आहे मित्रांनो, अकराशे अकरा रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये एक साईज कांदा आहे, साईज एक साईजला आहे. पचकेश्वरचा कांदा आहे. ठीक. किती गेले माऊली? नऊशे एक्कावन्न रुपये.
नऊशे वनेचे.
कुठले कांदे? बरं, वण्याचे नऊशे एक्कावन्न रुपये, साडे नऊशे. किती किती गेले? बरं, कलर क्वालिटी चांगली मित्रांनो, मीडियम साईज मध्ये डबल पत्ती, कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. साईज आहे पंचेचाळीस पन्नास. काय भाव झाले?
दुसरा पावती घ्यायला राहिलंय.
अकरा किती? अकराच्या वरती का? बर, अकराशे साठ रुपये. ठीक आहे. कुठले कांदे? कुठले? बर, नऊशे एक्क्याऐंशी रुपये.
नऊशे एक्क्याऐंशी.
कुठला आहे कांदा? बर, नऊशे एक्क्याऐंशी रुपये ॲव्हरेज कलर. दादा काय भाव गेले?
नऊशे एकसष्ट.
नऊशे एकसष्ट रुपये, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी, नऊशे एकसष्ट रुपये. कलर क्वालिटी चांगली मित्रांनो, साईजला चांगला आहे, साईज आहे पंचावन्न साठ प्लस. किती गेले माऊली? तेराशे. कुठला कांदा आहे? बरं, जांभुडक्याचा कांदा आहे, तेराशे रुपये. साईज कलर चांगला आहे मित्रांनो, डबल पत्तीमध्ये. हा पण डबल पत्ती कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय बघायला दादा?
अकराशे नव्वद.
अकराशे नव्वद. कुठला आहे? पिंपळस. बरं, अकराशे नव्वद रुपये. कांदा क्वालिटी चांगली मित्रांनो, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे मित्रांनो. साईज बघू शकता कांद्याची, साईज आहे पंचावन्न साठ प्लस, कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये कांदा आहे, साईजला चांगला आहे. किती गेले माऊली? बाराशे साठ रुपये. ठीक आहे, बाराशे साठ रुपये, एक हजार दोनशे साठ रुपये, one thousand two hundred sixty. कुठले कांदे? बेरवाडी.
आवारे आवारे केरवाडी केरवाडी.
बेरवाडी, खेरवाडी. खेरवाडी. हा पण मित्रांनो सुपर क्वालिटी, टॉप क्वालिटीचा कांदा आहे. साईज कलर बघू शकता कांद्याची, साईज आहे साठ प्लस साईज सगळी टोटल कलर मध्ये. किती गेली माऊली? सोळाशे. कुठला कांदा आहे? माळसाकोरे. बियाणं कोणते दादा? घरगुती बियाणे. ठीक आहे, सोळाशे रुपये आजचा टॉप आहे मित्रांनो, सोळाशे रुपये. बाराशे एक्कावन्न रुपये, साडेबाराशे रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, साईज चांगली कांद्याला, पंचावन्न साठ प्लस. कुठले दादा? कोळगाव. बर,
काटा गावातून.
नऊशे एक मित्रांनो, गोल्टा मिक्स आहे, क्वालिटी बघू शकता, गोल्टा साईज मध्ये नऊशे एक रुपये. कुठले दादा? मखमालाबाद. ठीक आहे, नऊशे एक रुपये. अकरा सव्वीस. ठीक आहे, सव्वा अकरा रुपये, अकराशे सव्वीस रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, साईज याची पंचेचाळीस पंचावन्न पर्यंत साईज आहे, पंचेचाळीस ते पंचावन्न पर्यंत, अकराशे सव्वीस रुपये. कुठले दादा कांदे? मखमालाबाद. बर, हा पण चांगल्या क्वालिटीचा आहे मित्रांनो, साईज आहे पन्नास पंचावन्न प्लस, साईज बघू शकता, कलर बघू शकता. किती गेले माऊली?
काय भाव गेले?
एक हजार चाळीस.
एक हजार चाळीस. कुठला आहे कांदा? बर, सरवळे तडी एक हजार चाळीस रुपये. हजार नव्वद. कुठले दादा कांदे?
नांदूर म्हणजे
नांदूर मधमेश्वर एक हजार नव्वद रुपये. माऊली काय भाव गेले हो? किती गेले रेट? एक हजार ऐंशी रुपये. हा एक हजार ऐंशी रुपये जाईल मित्रांनो. ॲव्हरेज क्वालिटीमध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. एक हजार ऐंशी रुपये. कुठले काका? गोळा माल आहे मित्रांनो, मोठ्या कलरमध्ये, ए मोठ्या साईजमध्ये, कलर थोडा हलका आहे. बाराशे किती गेला? बाराशे एक्कावन्न, साडे बाराशे रुपये गोळा माल. कुठले दादा कांदे? बर. हा पण मित्रांनो गोळा माल आहे, मोठ्या साईज मध्ये, कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये साईज बघू शकता कांद्याची. किती गेला दादा?
तेरा सत्तर.
तेराशे सत्तर रुपये. कुठले कांदे?
नांदूर मधून.
मान नांदूर मधमेश्वर गोळा माल पंचवीस रुपये. नऊशे सत्तर रुपये. कुठले कांदे? बर, नऊशे सत्तर रुपये. काय भाव गेला माऊली?
नऊशे अठ्ठावन्न.
नऊशे एक्कावन्न रुपये. कुठला कांदा हा?
ओझर.
ओझरचा कांदा आहे मित्रांनो, साडे नऊशे रुपये. कांदा क्वालिटी मीडियम साईज मध्ये.
इकडे का?
हो karannikhade माऊली काय भाव गेले आज?
काय चालली भाऊ? काय नाही. आज काय गेले ना फक्त हे बघा नऊशे सत्याऐंशी.
नऊशे सत्याऐंशी रुपये गेला.
हा, आता काय परवडते भाऊ आता सांगा तुम्ही.
काय परवडतं की या भावात? परवडत कस काय कांदा परिस्थिती कस काय चालेल?
कांद्याची काय परिस्थिती फार जाम झाली कांदे, काय आता सांगा,
काय वाढतील का नाही? काय अभ्यासानुसार तुमचं काय वाटत?
अवघड आहे आता.
अवघड परिस्थिती आली कांद्याची.
हा,
अनुदान द्यायला पाहिजे सरकारने याच्यात.
द्यायला पाहिजे, द्यायला देत नाही काही सरकार, काहीच पाहत नाही इकडे.
हा ना, नऊशे आणि आठशे रुपये मध्ये काय परवडणार आहे हो?
हं, काहीच परवडत नाही.
ठीक आहे, चालतं चाल.
चला.
माऊली किती गेले हो?
नऊशे पंचावन्न रुपये.
नऊशे पंचावन्न रुपये. ठीक आहे. कुठले दादा? काय भाव गेली गोल्टी?
सातशे चाळीस.
सातशे चाळीस रुपये. खाते का? ठीक आहे, सातशे चाळीस गोल्टी. दोनशे
दोनशे रुपये का?
बर. काय भाव गेली गोल्टी? सातशे पंचेचाळीस रुपये. ठीक आहे, सातशे पंचेचाळीस रुपये गोल्टी. नऊशे पंच्याण्णव रुपये मित्रांनो. कांदा कलर क्वालिटी बघू शकता, कलर हलका क्वालिटीमध्ये, साईज बघू शकता कांद्याची. नऊशे पंच्याण्णव. कुठले दादा कांदे? बर. तर मित्रांनो अशा प्रकारचे आज आपल्याला कांदा सरासरी बाजारभाव बघायला मिळाले. मित्रांनो आजचा टॉप क्वालिटीचा कांदा आहे तो बियाण्यासाठी गेला. याच्यामध्ये बघितला असेल तुम्ही तो चोवीसशे रुपयाला क्विंटलसाठी भाव भेटलाय त्याला आजचा टॉप क्वालिटीचा मित्रांनो. आणि सरासरी कांदा बाजारभाव जे आहे हजार ते बाराशे रुपये. त्याच्यानंतर मित्रांनो जे गावठी कांदे गावठी कांदे जाऊ राहिले बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे रुपयेपर्यंत ते क्वालिटी. मित्रांनो गोल्टीला आज थोडेसे बाजार बरे बऱ्यापैकी म्हणजे दररोजच्यापेक्षा आज थोडे पाच पन्नास रुपयांनी आज थोडे वाढलेले, सातशे, साडेसातशे, आठशे रुपयेपर्यंत गोल्टी जाऊ राहिली सहाशे रुपयेपासून. तुमच्याकडे कांदा बाजार हो काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.